नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापुरात वाहतूक कोंडी, प्रत्येक शुक्रवारी ट्रॅफिक जाम. खानापूर शहरात प्रत्येक शुक्रवारी विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी होत असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. खानापूरचा आठवडा बाजार हा शुक्रवारी भरतो. या दिवशी बाजाराला आलेले काही नागरिक ST बस स्थानकासमोरच राष्ट्रीय महामार्गावर चारचाकी वाहने पार्क करून निघून जातात. त्यामुळे बस स्थानकातून बाहेर पडणाऱ्या बसेस महामार्गावर अडकून पडतात आणि एकतर्फी वाहतूक कोंडी निर्माण होते. या समस्येबाबत खानापूरकरांनी वारंवार पोलीस प्रशासनाकडे शुक्रवारी वाहतूक पोलीस नेमण्याची मागणी केली आहे. मात्र अद्याप त्यावर ठोस उपाययोजना झालेली नाही. त्यामुळे नागरिकांकडून किमान सणासुदीच्या काळात तरी वाहतूक पोलीस तैनात करावेत अशी मागणी होत आहे. आज पुन्हा एकदा त्याच परिस्थितीमुळे महामार्गावर वाहनांची मोठी रांग लागली होती. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी अपेक्षा खानापूरकरांनी व्यक्त केली आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पीरजादे, खानापूर, सांगली. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पीरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.